नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, Marathi Maza Nandedच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीनंतर आता राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. राज्यातील विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागासाठी भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उबाठा गट, शिवसेना शिंदे गट, वंचित बहुजन आघाडीसह विविध पक्षाच्या प्रमुखांनी विधानसभा उमेदवाराच्या चाचपणीला सुरुवात केली आहे. त्यातच नांदेड लोकसभा मतदारसंघातील अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या देगलूर बिलोली या मतदारसंघात इच्छुकांनी मोठ्या प्रमाणात भाऊगर्दी केलेली आहे. सर्वच पक्षातील डझनभर इच्छुक उमेदवारांनी उमेदवारी मलाच फिक्स असल्याचा दावा करीत देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ पूर्णतः पिंजून काढीत आहेत. अशातच तीन फूट उंचीचे असलेले कांगटीचे ग्रामपंचायत सदस्य तथा छोटा पुढारी म्हणून परिचित असलेले शेषराव वाघमारे यांनीही विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली आहे. उंचीने अवघे तीन फूट असलेले शेषराव वाघमारे हे उच्च शिक्षित असून मागील पंचवीस वर्षापासून ते ग्रामीण भागातील गरजू लोकांचे प्रशासकीय कामे करीत आहेत. त्यामुळे शेषराव वाघमारे हे मूर्ती लहान पण कीर्ती महान या म्हणीप्रमाणे छोटा पुढारी या नावाने लोकप्रिय आहेत. अशा या छोट्या पुढाऱ्याला विधानसभा का लढवायची आहे याबाबत त्यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली असता ते नेमकं काय म्हणाले ते पाहूयात Marathi Maza Nandedच्या पुढील बातमीपत्रात.
मंजिल इंसान के हौसले बढ़ाती है, आजमाती है, सपनों के पर्दे आंखों से हटाती है. किसी भी बात से हिम्मत न हारना, ठोकर ही इंसान को चलाना सिखाती है, ठोकर ही इंसान को चलाना सिखाती है. नमस्कार, मी शेषराव संभाजी वाघमारे कांगटीकर, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून मी एक नव्वद देगलूर बिलोली विधानसभा ही अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या उ- उ- विधानसभेची इच्छुक उमेदवार आहे. मी येणाऱ्या विधानसभेत ताकदीनिशी लढण्याचा मी संकल्प केला आहे. माझे शिक्षण B Com M S W असून दिव्यांग उच्च शिक्षित आहे. बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती संघर्ष समिती तालुका सचिव आहे. मी उच्च शिक्षित असूनही वयाच्या बावन्नव्या वर्षी वर्षीही मला प्रशासकीय सेवेत नोकरी मिळाली नाही. तरीही मागील पंचवीस वर्षापासून तालुक्यातील गोरगरीब जनतेचे तहसील व पंचायत समितीमध्ये कामे करीत आहे. तालुक्यातील निराधार, वयोवृद्ध, विधवा, दिव्यांग असणाऱ्या नागरिकांचे कामे सातत्याने करीत आहे. त्यामुळे माझा दांडगा संपर्क आहे.
मी नव्वद देगलूर बिलोली ही अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या विधानसभेचा इच्छुक उमेदवार आहे. मी येणारी विधानसभा पूर्ण ताकदीनिशी लढण्याचा संकल्प केला आहे. मला महाविकास आघाडीचे घटक पक्ष काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी हवी आहे. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या विधानसभेचे दोन हजार नऊ पासून ते आजतागायत काँग्रेस पक्षाने बौद्ध समाजाचा उमेदवार दिला नाही. त्यामुळे बौद्ध समाज हा काँग्रेसपासून दुरावले जात आहे. तरी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांना मी नम्र विनंती करतो की त्यांनी अनुसूचित जातीसाठी राखीव असलेले देगलूर बिलोली विधानसभेची उमेदवारी मला देण्यात यावी, अशी मी नानाभाऊंना नम्र विनंती करतो. मला काँग्रेस पक्षाने उमेदवारी नाही दिली तरी मी अपक्ष म्हणून ल निवडणूक लढवणारच. आज घडीला बाहेरील उपऱ्या उमेदवारांची दिवस संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. त्यामुळे आम्ही निर्धार केलेला आहे, वोट हमारा राज तुम्हारा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. आप अब तो वोट ही हमारा होगा और राज भी हम करेंगे. तरी मी देगलूर बिलोली विधानसभेतील मतदार मायबापांना हात जोडून नम्र विनंती करतो की मला जाहीर पाठिंबा देऊन माझे हात बळकट करावे, ही नम्र विनंती. आपला शेषराव संभाजी वाघमारे कांगटीकर. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन पुश करा. धन्यवाद.